बाबाला एकटीने प्रणाम करा. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महात्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक टीमची टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीन कळमना शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak चेतनजी निमजे यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकांचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आहे, आई सुद्धा उपस्थित, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, कार्यकर्ताजी, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलं बाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गात प्रथम मी सर्वांना एक आपल्या घर परिवारातर्फे नवीन वर्षाची सर्व सेवकांना, सेविकांना, मुलाबाळांना आणि नसती नाले या कळमना शाखेच्या सर्व सेवकांना सुद्धा भगवान बाबा हनुमानजीतर्फे आणि महानत्यागी बाबा जुमदेवजीतर्फे आणि आपल्या घरी घर परिवारातर्फे सर्व सेवकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मी सर्वांना देतो. नमस्कार. तर पहा, आपण या मार्गात येण्याच्या पूर्वी सर्व दुःखी होतो, सुखी कोणीच नव्हतो आणि मार्गात आलो पण सुखी झालो. सुखी झाल्यानंतर आपण पुन्हाहून दुःखी होत असतो. का बरं होत असतो आजच्या? कारण सेवकांना कळते, सर्व सेवकांना माहीत आहे का आपण दुःखात काहून आहोत. कारण आपण जे आपले कर्म असते ना, आपल्या कर्मानं चुकतो, म्हणून आपल्याला दुःख येते. नाही तर कदाचित ह्या बाबाच्या मार्गामध्ये जो बी सेवक येत असन तो कधी दुःखी राहणार नाही. आणि दुःखी आले बी दुःख तर हा मानवाचा हाड मासाचा शरीर आहे, सर्दी खोकला दुखणं दाखणं हे तर जीवनामध्ये लागू असते. परंतु चुकी झाल्यानंतर आपण दुःखा येते हे म्हणजे कारण फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण साधे सेवक बी जेव्हा नवीन मंदी असते तर खूप खूप आपण भक्ती करतो, तर खरंच भक्तीमध्ये भगवंत आपल्याला शक्ती देते. म्हणून म्हणते किंवा भक्ती से शक्ती मिलेंगी जरा आजमा के देखो, अरे मिटेंगे सारे पाप तो सत्य ज्ञान से. म्हणून भक्ती बिना अरे उद्धार नाही रे कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. म्हणून भक्ती करा तर भक्तीमध्ये आपल्याला शक्ती मिळणार आहे.
आणि ह्या निर्धार जरी आपल्या मनाचा जरी आपला ठेवला निर्धार तर खरंच आपल्याला परमेश्वर वेळोवेळी साथ देणार आहे. आताच म्हणलं, कोणा सांगितलं, कोण्या सेवकांनी सांगितलं, कारण आठ इटंकर आईने आता सांगितलंच का, कोण्या सेवकाने सांगितलं का सेवकीने सांगितलं, हे मी सांगितलं असं समजायला हरकत नाही. कारण मी म्हटलं का रात्रीचा दिवा कोणता लागल्या जाते आणि दिवसाना दिवा कोणता लागल्या जाते, तर आता हे सेवकांना माहीतच आहे का दिवसांना दिवा जेव्हा हवन करतो तेव्हा तो दिवा लागल्या जाते तुपाचा, आणि रात्रीचा दिवा म्हणजे दिवस बुडल्यानंतर आपण दिवा लावतो तर तेलाचा, किंवा सकाळी आपण ते दिवा लावतो तर कार्य करतो तेव्हा आपला दिवस सूर्य निघाच्या अगोदरच आपला दिवा लागल्या जाते ना. आपले पक्के झालो, मी असो किंवा अजून कोणीच असो, माझी पण मी पण त्याच गावचा, परंतु तुम्हाला सांगून राहिलो, एका सेवकांनी मला सांगितला हे अनुभव. तर मी थोडासा चांगले सेवक होते होते तर माझ्याच बरोबर ते त्र्याण्णवचे सेवक आहे ते पण, पण ते जास्त घुमल्या कारणाने त्याच्या अनुभवाशी माझ्या अनुभवाशी थोडा काही फरकच पडते. त्यांनी सांगितलं होता, पण मी थोडा विचारात पडलो. विचारात पडल्यानंतर त्यांचा उत्तर मी त्याला दिला. तर खरंच जेव्हा आपण दिवस निघा तिरपीच्या अगोदर जरी दिवा लावला त्याच्यात पुष्कळसे काही अजून हे होत असते, पण तेवढं आपण करू शकत नाही. आणि भगवंतालाही माहीत आहे आणि बाबालाही माहीत आहे का आम बाबाला माहीत होतं की आपले सेवक हे एवढी तर भक्ती करू शकत नाही, पण काही काही सेवक असे आहेत, आजही बी आहेत का भरपूर काही आहेत. तर सकाळी उठते एक कार्यकर्ता आहे, तुम्हाला सांगतो कोण्या गावचे आहे ते, आपला ह्या भंडाऱ्या त्याकडे काय लाखनी, लाखनी का काय ते आहे गाव आहे मोठं, सिटीच असल्यासारखे आहे, साकोली, साकोली. त्या साकोलीचे सेवक आहेत ते कार्यकर्ता जे आहेत, आणि ते कार्य देतात बी सेवकाला, पण त्यांचं उठणं केव्हा, रोज सकाळी उठायचे आणि आंघोळ वगैरे करून दिवा लावून सन्याने आपलं सकाळी थोडंसं घुमायला जायचं. घुमून आल्यावर त्याला माहीत आहे का मग मला काही वेळ मिळणार नाही, कास्तकारीचं सीजन राहते, तर सेवक येणं चालू होऊन जाते साडेसात आठ वाजतापासून, तर त्याचे दहा अकरा वाजून जाते त्याला margdarshan करता करता. तर पहा, म्हणून तो सकाळी उठते आणि तेलाचा दिवा आपली विनंती माळा वगैरे आपल्या दिवसाच्या आतच, आपल्या दिवस निघाच्या आतच करून टाकते. तर पहा, ते एक कार्यकर्ता आहेत आणि त्यांना ते सेवक येते म्हणून ते करते.
तर म्हणून म्हणतो, मी ना सांगितलं होतं का तसं तिला ना पुष्कळचे काही आहे, मी बी काही अजमावलेल्या गोष्टी आहेत, पण करा असं असते का थंडीच्या वेळेनं किंवा वयाच्या अनुसार आपल्याच्या बी आता होत नाही. मी तुम्हाला सांगतो खऱ्या गोष्टी होईल. सकाळी उठायला जातो परंतु ते उठणं काय होत नाही. कधी आपण कोण्या कार्यक्रमाला जातो तर झोप होत नाही, म्हणून मी उठत नाही. नाही माझे उठणं म्हणजे असं आहे का बिलकुल साडेपाच ते सहा वाजता मी उठलो पाहिजेच, हा माझा नेमच आहे. पण एखाद्या वेळ कधी कधी ते बी होते, पण मी तसं सकाळी उठून दिवा वगैरे काही लावत नाही आणि जेवढं जमते त्या भगवंताची माझ्यानं चाकरी तेवढी करत राहतो आणि जीवनात जीवन आहे तोपर्यंत मी करतच राहील. एवढे त्या भगवंताचे माझ्यावर उपकार आहे का मी जीवनभर बी त्याचे फेडू शकत नाही, या जन्मात तर का दुसऱ्या जन्मात बी नाही फेडू शकत. कारण मी पहिले होतो कसा, आता झालो कसा आणि आता आहो कसा त्या परमेश्वराला माहीत आहे. दोन रुपयाची रोजी पहिली माझी, त्या दोन रुपयाच्या रोजीपासून आज मी त्या भगवंताच्या कृपेनं कुठपर्यंत तरी मला पोहोचवून दिलं, त्या परमेश्वराची कृपा आहे. ह्या नागपूर सिटीमध्ये जेव्हा आलो तर मी एका अंगाच्या ड्रेसनं आलो, पण आज त्या परमेश्वरानं इथंही मला भरपूर काही पुण्य दिले का भरपूर त्याचे उपकार मी फेडू शकत नाही. आणि खूप खूप त्या परमेश्वराचे आणि बाबा हनुमानजीचे आणि महान त्यागी बाबा जुमदेवचे धन्यवाद मानतो आणि समोर मी माझ्या जीवनामध्ये जीवन आहे तोपर्यंत मी मानतच राहणार आहो. अजून मी तुम्हाला एक अशी काहीतरी आता माझ्या दिमागात आलं, परंतु जे बी काही असेल ते, म्हणून भगवंताची अशी कृपा आहे आणि महान त्यागी बाबा जुमदेवीचे असे उपकार आहेत. पाय तर माझ्या कार्यकर्त्याची एक तुम्हाला मी म्हणणं सांगते आणि त्याच्या शब्दावर माझ्या ध्यान पूर्णपणे असते. माझ्या कार्यकर्त्याचे शब्द असे आहेत का एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. कोणती मनात भावना कल्पना बाधा धरू नका. तर मला तर असं वाटते इथं सेवकामध्ये बी काही असे मनात कल्पना बाधा धरणारे लोक आहेत किंवा असतीलच, मला असं वाटून राहिलं. तर पाय कोणी आपल्या मनामध्ये जे भावना जेवढी पकडान, कल्पना पकडान, तर बाधा पकडान, तर भगवंत आपल्यापासून दूर जाते. नाही तर ते कल्पना बाधा जरी नाही पकडला तर भगवंत चोवीस तास आपल्यामध्ये विराजमान असते. जे शब्द बोलतो ते परमेश्वर पूर्ण करते. म्हणून आम-, माझ्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे का होने वाला कार्य होते रहेगा और ना होने वाला कार्य भी मेरा भगवान घडाएगा. आता हा अनुभव सांगतो तुम्हाला <clears throat> कसा माझ्या स्वतःचा आहे, मी दुसऱ्याच्या नाही सांगत.
हा, म्हणून त्या शब्दावर माझं लक्ष लवकर जाते. माझी ना मनात इच्छा होती ना काही. एक पलाट माझ्या बाजूला इकरी होते दोन, त्याचा सौदा केला, दोन्ही पलाटाचा सौदा केला, दुसऱ्याला दिले. दिल्यानंतर त्या परमेश्वराला का घडामोड होती हे मला नाही माहीत. ती दोन्ही पार्ट्याचे एग्रीमेंट लिहिले आणि चार चार लाख रुपये देवाला त्या पार्ट्याकडे गेलो मी त्याला घेऊन. एका पार्टीच्या मनामध्ये काय आलं तर मालूम नाही, थोडंसं त्या ह्याचं बी पलाटवाल्याचं बी थोडंसं चुकलं. चुकल्यानंतर त्या बाईला एवढं ठेस आली का तो बाई म्हणते निघूनच गेली. मी गेलो बी पण त्याच्याकडे. अरे म्हणलं काय होत नाही, जाऊ द्या. मला थोडासा विचार येऊन गेला का पा एक एग्रीमेंट होऊन आला आणि एक नाही होऊन आला. विचार आला म्हणे, बरं ठीक आहे जाऊ दे, त्या भगवंताला जे घडवायचं असेल ते घडवणार. ते निघाली आणि तेव्हा त्याला आम्ही ना तर म्हणे आता एक एग्रीमेंट करते का नाही, म्हणलं दुसरा एग्रीमेंट मी दुसरा बादमध्ये करीन. तर नाही भाऊ म्हणते. अरे एक काम कर ना यार म्हणलं, तू ह्या एक पलाट म्हणलं मी घेतो आणि एक पलाट त्याच्या नावावर एग्रीमेंट करून दे, माझे आता पैसे काही तुला देत नाही, तीन महिन्यामध्ये तुला पूर्ण पैसे मी देऊन देईन. तर पहा भगवंताची घडामोड अशी झाली का माझ्यापाशी पैसे नसताना पण तो भगवंतानी पलाट करून दिला. घरी आलो, बाबा म्हणलं अशी अशी गोष्ट झाली. पोरगा म्हणते आपण घेऊन टाकू. अबे घेऊन टाकून काही नाही घेऊन, त्याला मनी तर पाहिजे का नाही देवाले. तर ठीक आहे म्हणलं पाहू, परमेश्वर आहे, त्याला का घडवायचं आहे तो घडवल. मी ना मनामध्ये इच्छा केली परमेश्वरापाशी असं म्हटलं की बाबा असं तर झालं आहे, पण आता कसं करायचं का करायचं आता तुम्ही आहे बा सांभाळणारे. म्हणलं मी ना असा एक महिन्याचा असा टार्गेट केला होता काय आपला जो पलाट आहे इकडे ते ह्या पलाट जरी ह्या वीस तारखेवरही जरी विकला तर आपण तो पलाट घ्यायचा, कदाचित ह्या वीस तारखेवरही जरी नाही विकला तर तो पलाट घ्यायचा नाही. पण पहा भगवंताना तेही शब्द पूर्ण केले आणि वीस तारखेच्या आत पलाट विकला आणि ते पूर्णपणे काम साबोर होईल. तर पहा म्हणून म्हणते का होनेवाला न होनेवाला कार्य भी भगवान घडात आहे. आता माझ्या जीवनाचे तर भरपूर अनुभव आहे, पण एवढ्यातच एवढ्यात मी आपलं समाप्त करतो. margdarshan जीवनामध्ये लगीत आहे आणि अनुभव बी पुष्कळ आहेत. ह्या सेवकाजवळ बी आहेत, माझ्यापाशी आहे, राजूभाऊपाशी आहे, वैद्यजीपाशी आहे, सर्व सेवकापाशी एक ना एक अनुभव. ते कुठं नाही कुठं गेले तर एक ना एक अनुभव. आणि ते आता शालिकरावजी गेले तर तिकडून काहीतरी ते घेऊन आलेच. म्हणून आपण जातो कुठं तर खावासाठी म्हणून नाही जात, गेल्यानंतर आपल्याला काहीतरी आपल्याला तिथून ऐकायला भेटते. आणि सेवकांनी जायला पाहिजे कार्यक्रमामध्ये, हवनामध्ये, दौऱ्यामध्ये आणि बाबानं दिलेली ते पंधरवाडी charcha baithak आहे, ह्या चर्चा बैठकीमध्ये हे यायला पाहिजे. हे जे शाळा आहे, शिक्षण आहे आणि ह्या शाळेमध्ये एक गुरुजी असते आणि गुरुजी शिकवतात.
तसंच शाळेमध्ये जातो, गुरुजी असते तर तो सर्वाला शिकवते. आज त्याच्यात कोणी कच्चे राहते, कोणी पक्के राहते असं नाही, पाचही बोटं काही सारखे नाही आहेत, ते बी मानतो मी. परंतु चर्चा बैठक आल्यानंतर काहीतरी आपलं हे पुष्कळ एक सेवक होता, त्यातला अनुभव सांगतो तुम्हाला. सेवक होता तो बैठकीत नव्हता येत. काहून नव्हता येत? त्याची कंबर दुखे, त्याची कंबर दुखे म्हणून तो बैठकीत नव्हता येत. काकाजी कार्यकर्ता पाशी गेले आणि म्हणते बैठकीत तू येत का नाही? अरे बाबा म्हणते बैठकीत आलो बसलो तर माझी कंबर दुखते. हे एवढीशी गोष्ट का म्हणते? तू बैठकीत जायच्या ज्या जागेवर बसशील त्या जागेवर तीन भुका मारशील आणि बैठकीत बसशील. तो तसंच केलं आणि त्या बैठकीमध्ये आला, तीन भुका मारला आणि बैठ जागेवर बसला, तर त्या दिवसापासून त्याची कंबरच गायब झाली. आता एवढी मोठी भगवंताची कृपा आहे, अजून का का तुम्हाला अनुभव सांगू. तर बैठकीत येणं खूप महत्वाचं आहे. चला असू द्या, टाइम झालेला आहे. काही भूलचूक झाली असेल माझ्या margdarshan आमध्ये, काही बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये. मागं पंधरवाड्या पर चर्चा आलो नाही कारण तब्येत थोडीशी डामाडोल होती, थंडी लागून बुखार होता, तोही तो पार झालेलाच आहे. तर काही बोलण्यात, चालण्यात, सोच समजण्यात, व्यवहारा देवारामध्ये काही खोटं खरं बोलण्यामध्ये अचानक कळत न कळत काही माझ्या हाताने काही भूलचूक झाल्या असेल ह्या पुराण्या वर्षामध्ये, तर याची मी भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करा, महानत्यागी बाबा जुमदेवजी मला क्षमा करा, वाराणसी आई सुद्धा मला क्षमा करा. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, ज्येष्ठ सेवक, सेविका, मुलबाळ उपस्थित आहेत, सर्वे सुद्धा मला क्षमा करा. एवढे बोलून दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.